काहीही झालं तरी मुंबईमध्ये Mahayuti चा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही.
मुंबईच्या महापौर पदाचा मान यंदा कुणाला मिळणार याची उत्सुकता प्रत्येक मुंबईकरांना आहे, तशी ती राजकीय पक्षांनाही आहे. मागील निवडणुकीत मुंबईत आपला महापौर बसवण्याची भाजपची संधी हुकली होती. यावेळी मुंबईत आपल्याच पक्षाचा महापौर बसेल असा निर्धार भाजपचा दिसतोय. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला स्वतःचा महापौर हवा आहे. मागील कित्येक वर्षांपासून BMCत महापौर पदाचा मान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे. पण पुन्हा सर्वाधिक नगरसेवक जिंकत महापौरपद आपल्याकडेच ठेवण्यासाठी उद्धव सेना सज्ज आहे. मग कोण होणार मुंबईचा महापौर याचा आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. राज्याच्या सत्तेत असलेल्या भाजपनेही यंदाची मुंबई महापालिका जिंकण्यासाठी कंबर कसली आहे. मागील निवडणुकीत BMCत भाजपला 82 जागा मिळाल्या, तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात एकसंध शिवसेनेनं 84 जागा जिंकल्या होत्या. म्हणजे भाजपा शिवसेनेत बरोबरीची लढत झाली आणि महापौर पद मात्र शिवसेनेच्या हाती गेलं होतं. यावेळी मुंबईत भाजपचाच महापौर व्हावा यासाठी भाजप नेते आणि कार्यकर्ते कामाला लागले आहेत. यंदा BMC जिंकण्यासाठी भाजप अध्यक्ष अमित साटम सज्ज झालेत. विजय संकल्प मेळावा या नावानं एक मेगा रॅली घेऊन प्रचाराच्या टप्प्यातील पहिलाच कार्यक्रम भाजपने अमित साटम यांच्या नेतृत्वात पार पाडला. मुंबईचा रंग बदलण्याचा प्रयत्न चालू असल्याचं विधान अमित साटम यांनी केलंय. त्यावरून भाजपची रणनीती आणि निवडणुकीचा रोख कुठल्या दिशेने जाणार हे स्पष्ट झालंय. त्या व्यतिरिक्त पक्षाने आपल्या अंतर्गत संवादात हे देखील स्पष्ट केले की त्यांचं लक्ष मुंबईच्या प्रतिष्ठित महापौराच्या खुर्चीकडे आहे. म्हणजे सर्वाधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी भाजप सज्ज झाली आहे. भाजपचं लक्ष केवळ महापौरपद मिळवणं नाही, तर BMCतील भ्रष्टाचारासाठी जबाबदार असलेल्या शिवसेना UBTला संपवणं आहे. त्यासाठी भाजपला किमान 120 वॉर्ड जिंकावे लागणार आहेत. BMCच्या 227 वॉर्डात यासाठी तगडी लढत भाजपला द्यावी लागणार आहे. दुसरीकडे भाजपा Mahayuti च्या भागीदारांची संख्याही वाढली आहे. मुंबईचा विचार केल्यास Mahayuti त सध्या शिवसेना शिंदे गट अनुपस्थित दिसतोय अशी चर्चा आहे. BMCसाठी शिंदे गट स्वबळाची चाचपणी तर करत नाही ना, अशी चर्चा आता आहे. शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेना अद्याप प्रचाराच्या मार्गावर उतरलेली दिसत नाहीये. तरी त्यांनी त्यांची निवडणूक रणनीती आखण्यासाठी 21 सदस्यांची समिती स्थापन केली आहे. समितीच्या सदस्य मनीषा कायंदे म्हणतायत, आम्हाला स्वतःचा महापौर हवाय. आम्हाला किमान 125 जागा लढवायच्या आहेत, कारण आमची सध्याची संख्या 125 आहे, ज्यामध्ये UBT गटातून आमच्या सामील झालेल्या नगरसेवकांचा समावेश आहे. भाजपच्या प्रचाराचा विचार केला तर प्रत्येक पक्षाची सुरुवात अशीच होते.
जागा वाटप आणि युतीचे निर्णय नंतर घेतले जातात. महत्त्वाचं म्हणजे कायंदे यांनी असेही संकेत दिले की काही वॉर्डामध्ये Mahayuti मध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. यावरून असं दिसून येतंय की BMC निवडणुकीनंतर महापौर पदाच्या खुर्चीसाठी रस्सीखेच होऊ शकते. भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी Mahayuti तील मतभेदांच्या चर्चा फेटाळून लावल्या आहेत. प्रत्येक पक्ष सुरुवातीच्या टप्प्यात स्वतःचा प्रचार सुरू करतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमची प्रचार मोहीम सुरू करतील. भाजप कार्यकर्ते आणि युवक घरोघरी जाऊन नागरिकांकडून सूचना घेतील आणि त्यानुसार आमचा जाहीरनामा तयार करतील. हो, आमचं ध्येय आपला स्वतःचा महापौर असणं आहे आणि आम्हाला 150 जागा जिंकण्याचा विश्वास आहे. Mahayuti तील तिसरा भिडू असलेला अजित पवारांची NCP निवडणूक लढण्यासाठी सज्ज झाली आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं नवाब मलिकांकडे मुंबईतील प्रचाराची सूत्र सोपवली आहेत. पण नवाब मलिकांकडे प्रचाराची सूत्र सोपवल्यानं भाजपासोबत युती होईल का अशी चिन्ह तरी दिसत नाहीयेत. गेल्या 30 वर्षात अविभाजित शिवसेनेनं BMCवर घट्ट पकड ठेवली होती. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे अशी शिवसेनेत फूट पडल्यानं यावेळी त्यांची खरी कसोटी लागणार आहे. निवडणुकीपूर्वी दोन चुलत भाऊ असलेले उद्धव आणि राज एकत्र येण्याच्या चर्चेनं BMC निवडणुकीपूर्वी आणखीन एक नवीन वळण आलंय. राजकीय वर्तुळातही त्यामुळे भुवया उंचावल्यात. BMCवरील पकड घट्ट ठेवून शिवसेनेनं राज्यात पाय रोवला होता. त्यामुळे BMC निवडणूक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी यंदा अस्तित्वाची लढाई आहे. मराठी वॉर्डात मनसेला सोबत घेऊन शिंदेंची शिवसेना आणि भाजप पक्ष यांना धोबीपछाड देण्याचा डाव उद्धव ठाकरे यांचा आहे. पण एकेकाळी मुंबईवर सत्ता गाजवणारी काँग्रेस मात्र शांत दिसते. जणू काही निवडणूक होण्याआधीच काँग्रेसनं BMCतील पराभव हा मान्य केलाय की काय अशी परिस्थिती काँग्रेस गटात आहे. एकीकडे वर्षा गायकवाड आणि त्यांच्या विरोधात नसीम खान आणि भाई जगताप असा संघर्ष आहे. पण दुसरीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ मात्र पक्षाला मजबूत करण्यासाठी स्वबळाचा नारा देत आहेत. पण कार्यकर्त्यांच्या पातळीवर शांतता दिसते. हे झालं पक्षीय पातळीवर, त्यांच्या निवडणुकीच्या तयारी कुठपर्यंत आल्यात ते. पण आता तुम्हाला प्रश्न असेल, महापौर पदासाठी कुणाच्या नावाची चर्चा आहे? महापौर पदाचा मान कोणत्या पक्षाकडून कोणत्या नगरसेवकाला मिळू शकतो? तर तेजस्वी घोसाळकर या शिवसेना UBT पक्षाशी संबंधित आहेत. यंदा त्याच शिवसेना UBTच्या महापौर पदासाठी चर्चेत आहेत. तर मातोश्रीचा विश्वास असलेल्या शिवसेना UBTच्या किशोरी पेडणेकर यांना महापौर पदाची पुन्हा संधी मिळणार का अशीही चर्चा होते. शिंदे गटातून यशवंत जाधव आणि शीतल म्हात्रे, राजुल पटेल यांच्या नावाची चर्चा केली जाते. भाजपकडून एखादा नवा मराठी चेहरा महापौर पदाच्या शर्यतीत असेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पण प्रश्न असा आहे, मुंबईकरांच्या मनातला महापौर कोण? मुंबईचा महापौर कोण व्हायला हवं असं तुम्हाला वाटतं? त्या राजकीय नेत्याचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
KayChalalay?